सध्या सर्वत्र बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची जोरदार चर्चा सुरू आहे. या पाचव्या पर्वातील प्रत्येक स्पर्धक पहिल्या दिवसापासूनच आपापल्या स्टँडनुसार खेळताना दिसत आहे. वाद राड्यांनी सुरू झालेला बिग बॉस मराठीच्या या पर्वातील स्पर्धक देखील आता घराघरात पोचले आहेत. पण सध्या घरातील ए गटातील सदस्यांची अधिकच चर्चा रंगली आहे. सतत वाद, अपमान ए गटातील स्पर्धक करताना दिसत आहेत. त्यापैकी एक म्हणजेच जान्हवी किल्लेकर. बिग बॉसच्या घरात गोंधळ घालणाऱ्या जान्हवीला गेल्या आठवड्याच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी चांगलंच झापलं होतं. एवढंच नव्हे तर तिला थेट बिग बॉसच्या घरातून बाहेर काढण्याची धमकीसुद्धा दिली आहे. वर्षा उसगावकर यांचा केलेला अपमान आणि गोंधळ यांमुळे रितेशने जान्हवीला इमेज किल्लेकर असंही म्हटलं. याच पार्श्वभूमीवर जान्हवीबरोबर काम केलेल्या एका अभिनेत्याने आपलं मत मांडलं आहे. जान्हवीचा मित्र नेमकं काय म्हणाला हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका भाग्य दिले तू मला यामध्ये जान्हवी किल्लेकरने खलनायिकेची भूमिका साकारली होती. या मालिकेत तिच्या नवऱ्याच्या भूमिकेत झळकलेला अभिनेता अमित रेखीने नुकताच मराठी मनोरंजन विश्व या यूट्यूब चॅनलशी संवाद साधताना त्यावेळी त्याने खऱ्या आयुष्यातील जान्हवी किल्लेकरबद्दल भाष्य केलं आहे. अभिनेत्याला विचारण्यात आलं की तुम्ही दोघांनी एकत्र दोन वर्ष काम केलं होतं, तर असा एखादा किस्सा जो तुम्हाला खूप भावला आहे किंवा खूप आवडला आहे. यावर अमित म्हणाला, ती मॉडर्न दिसते पण ती खूप भोळी आहे. भोळी म्हणजे एकदम तशी भोळी नाही, ती क्रेझी आहे. कारण आपण तिला काही पण गोष्ट सांगितली तर ती त्यावर पटकन विश्वास ठेवते. एक किस्सा सांगतो. मी, विवेक सांगळे आम्ही असे सगळेजण बसलो होतो. आमचा किरण नावाचा शेड्युलर होता. त्या दिवशी तिला पार्टीला जायचं होतं. तिच्या दुसऱ्या मालिकेच्या सेटवर पार्टी होती. ती पार्टी मीरा रोडच्या एका क्लबमध्ये होती. पुढे तो म्हणाला, तिला पार्टीला जायचं होतं आणि तिचा एक सीन पेंडिंग होता. त्यामुळे ती पटकन आली आणि शेड्युलरला विचारायला लागली की किरण दादा मला लवकर सोड, मला जायचं आहे. तेव्हा तो म्हणाला, तुला किती वाजता जायचं आहे? तेव्हा ती म्हणाली, पार्टी सुरू झाली आहे. ते म्हणाले की टेन्शन नको घेऊ, पार्टी बारा वाजेपर्यंत असते. तेव्हा ती म्हणाली, नाही नाही, ट्रॅफिक असते, बघ ना किती ट्रॅफिक दाखवतंय. त्यावरती लगेचच विवेक सांगळे म्हणाला, अगं आता नऊ वाजलेत, दहा वाजता किती ट्रॅफिक आहे ते बघ एकदा. तर ती लगेचच दहा वाजता किती ट्रॅफिक आहे ते चेक करायला लागली.
मग तिने आम्हाला विचारलं कसं शोधायचं, तर विवेक म्हणाला तन्वीला विचार, ती एकदा त्या दिवशी गेली होती, तिला फोन लाव. तर तिने तन्वीला फोन लावला आणि तिला म्हणाली दहा वाजता किती ट्रॅफिक आहे हे कसं चेक करू. जान्हवी एवढा विश्वास ठेवणारी मुलगी आहे, त्यामुळे तिच्याबरोबर माणूस म्हणून काम करताना ती खूप जॉली आहे हे कळलं. याआधी वाटलं होतं घारे डोळे आहेत तर खूप डेंजर असेल, पण असं काहीच नव्हतं. आम्ही सगळ्या गोष्टी शेअर करत आम्ही दोन वर्ष एकत्र काम केलं. आमच्या रील्ससुद्धा सगळ्यांना आवडायच्या. माझ्या बाबतीत तरी ती इमेज किल्लेकर अशी दोन वर्षात जाणवली नाही, असं स्पष्टपणे अमित रेखी म्हणाला. तर जान्हवी किल्लेकरबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.